नमस्कार. पावसाळ्याचा सीझन चालू आहे, तर पूर्ण महाराष्ट्रभर भरपूर असा पाऊस पडत आहे. आमच्या मुंबईमध्येही खूप सारा पाऊस आहे. तर या पावसाळ्यामध्ये मस्त असं रात्रीच्या जेवणामध्ये गरमागरम काहीतरी बेत करायला पाहिजे, म्हणून आज मी मस्त असा बागेतील कढीपत्ता तोडलेला आहे माझ्या, आणि यापासून आज आपण कढी पकोडे बनवणार आहोत. तर कढी म्हणलं की कढीपत्ता हा पाहिजेच, म्हणून मी सर्वप्रथम कढीपत्ता तोडून आणला आणि रात्रीच्या जेवणामध्ये हा असा मस्त गरमागरम जिरा राईस आणि कढी पकोड्याचा बेत आम्ही बनवला होता. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आज मी पकोडे म्हणजे जे आपले भजे असतात ते बनवणार आहे. ते भजे आज मी आमच्या गावच्या पद्धतीने बनवणार आहे. गावी लहानपणीपासून जसे आम्ही आईच्या हातचे भजे खातो तशाच पद्धतीने आज मी इथे हे भजे बनवणार आहे. तर इथे मी काय केले, एक वाटी चणा डाळीचं जाडसर दळलेलं जे पीठ असतं ते घेतलेलं आहे आणि यामध्ये दोन चमचे मी जे रेडीमेड बेसन असतं ते घातलेलं आहे. तर जाडसर दळलेल्या पिठाचे आम्ही कधीही त्याच पिठाचे भजे बनवतो, यामुळे जे भजे जे आहेत आपले ते छान कुरकुरीत होतात. फक्त कांदा भजे बनवताना आम्ही बारीक बेसन वापरतो आणि जेव्हा कधी आम्ही अशा पद्धतीचे गोल किंवा जे आमचे पारंपरिक भजे आहेत ते बनवताना जाडसर घरी दळलेलं म्हणजे दळून आणलेलं जे पीठ असतं तेच वापरतो. तर इथं मी एक वाटी पीठ मला थोडं कमी वाटत होतं म्हणून मी आणखीन अर्धी वाटी बेसन यामध्ये घालून घेतलं आणि पाणी घालून हे पीठ जे आहे ते सरसरीत असं छान असं मळून घेते. आणि हे पीठ जाडसर दळलेलं असतं त्यामुळे या पिठाला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं असतं. कांदा भजीसारखं हे पीठ लगेच मळून लगेच करायचं नसतं, म्हणून हे पीठ जे आहे ते मी मुरण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट ठेवून देते. तोपर्यंत आपण कढी बनवून घेऊयात. तर इथं मी एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे. आज आपण दह्यापासून कढी बनवत आहोत, तर त्यासाठी इथं मी दही घेतले. यामध्ये आता आपल्याला दोन चमचे बेसन घालायचे. तर हे बारीक बारीक रेडीमेडवालं बेसन आहे तर ते घालून घेतले. तर सर्वप्रथम हे दही आणि बेसन आपल्याला मिक्स करून घ्यायचे. लगेच यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, कारण या बेसनच्या आपल्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून अगोदर हे दह्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये मग पाणी घालत जायचं. तर इथं मी दह्याच्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी या दह्याच्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे आणि ते आपल्याला आणखीन मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तर मी पूर्ण एक ग्लासभर पाणी इथं घालून घेतलेलं आहे. कढी आपल्याला घट्ट पातळ कशी पाहिजे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाण्याचं प्रमाण ठेवायचे. खूप पातळ ही कढी चांगली लागत नाही आणि दही घातले, ताक नाही आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण जे आहे ते दह्यामध्ये नसतं, त्यामुळे पाणी जे आहे ते आपल्याला भरपूर लागणार आहे कढीमध्ये. जेव्हा आपण ताकाची कढी बनवतो तर ताक ऑलरेडी पातळ असतं तर त्याला पाणी कमी लागतं. तर इथं मी एक ग्लास घालून अशा पद्धतीने मिक्स केले. तर आता हे रेडी आहे. तर चला लगेच आपण कढी बनवूयात. तर इथं मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे. कढी बनवायला खूप जास्त तेलाची गरज पडत नाही, कारण त्याला तरी वगैरे असं काही नसतं.
तर तेल गरम होऊ द्यायचं आणि नंतर यामध्ये मोहरी घालून घ्यायची. तर मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर उतरतो. कच्च्या तेलामध्ये किंवा कच्ची मोहरी अशी वापरायची नाही कधीही. तर मोहरी अगोदर छान फुटू द्यायची आणि नंतर यामध्ये मग पुढचे जे आपले मसाले आहेत ते घालायचे. तर पाहू शकता इथे छान अशी आपली मोहरी फुटलेली आहे. तर यामध्ये मी एक चमचाभर लसूण जो आहे तो छान बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजेच आम्ही याला नकलून घेतला आहे लसूण असं बोलतो. तुम्ही काय बोलता हे मला नक्की सांगा. तर सर्वप्रथम मी मोहरी घालून लसूण घातलेला आहे, कारण लसूण जो आहे तो आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण कच्चा असलेला चांगला लागत नाही. गोल्डन ब्राऊन कलरमध्ये जेव्हा लसूण फ्राय होतो तेव्हा याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान असा येतो, म्हणून लसूण अगोदर तळू द्यायचा आहे छान असा. आणि नंतर यामध्ये मी जिरं घातलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि जो आपण बागेमधून तोडून आणलेला कढीपत्ता होता तो घातलेला आहे. तर जिरं अगोदर घातलेलं नाही मी, कारण जिरं जे आहे ते करपतं. जोपर्यंत लसूण आपला फ्राय होतो, तळून होतो, तोपर्यंत जिरं जे आहे ते करपून जातं, त्यामुळे कडवट चव येते, म्हणून मी जिरं कधीही नंतरच घालते. तर यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे आणि ही हळद हलकीशी फ्राय करायची आणि जे आपण दह्याचं आणि बेसनचं मिश्रण बनवून ठेवलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं. तर इथं मी कढीसाठी लाल तिखट वापरलेलं नाही, तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण तसं बिना तिखटाची कढी ही छान लागते आणि रंगही छान येतो कढीला, म्हणून मी इथं फक्त हिरवी मिरची फ्लेवरसाठी घातलेली आहे. आणि जे आपण भजे बनवणार आहोत त्याचाही फ्लेवर येतोच नंतर. तर इथे मी काय केलंय, हे जे मिश्रण होतं ते घालून दोन मिनिट लो फ्लेमवरती हे अशा पद्धतीने मिक्स करून घेतले. तर हे एवढं घट्ट होतं, तर एक वेळेला चेक करायचं आहे, लगेच हाय फ्लेम करायची नाही, कारण आपलं दही जे आहे ते फाटू शकतं. तर इथं हे मिश्रण घट्ट आहे, तर आता आपल्याला यामध्ये पाणी वाढवत जायचं आहे. तर तुम्हाला कढी कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये घालत जा. तर इथं थंड पाण्याचाच वापर केला आहे कढीमध्ये, शक्य तेवढं तर थंड पाणीच घातलं जातं, गरम करून असं वगैरे घातलं नाही. नॉर्मल जे आपलं घरामध्ये पाणी असतं स्वयंपाकाचं तेच घालायचं. तर इथं मी पाणी घातलं आहे, एक वेळेला आणखीन चेक करते तर कशी आवश्यकता पडेल यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे कढी जे आहे ते आपल्याला एक पाच ते सात मिनिट आणखीन शिजवून घ्यायचे, तोपर्यंत आणखीन ही घट्ट होते, म्हणजे आपलं बेसन तोपर्यंत छान शिजलं जातं, म्हणून मी यामध्ये आणखीन पाणी घातलं आणि पाहू शकता एक पाच मिनिट हे छान मीडियम फ्लेमवरती शिजू दिलं. तर अशा पद्धतीची आपली कढी जी आहे ती तयार आहे. पण आपण यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं, कारण मिठाने दही जे आहे ते फाटतं आणि याचं प्रमाण जे आहे ते शिजल्यानंतर कमी होतं कढी, म्हणून कधीही मीठ जे आहे ते शेवटीलाच घालायचं. आणि एक दोन मिनिट आणखीन हे उकळू दिलं मी मीठ, मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स होईपर्यंत फक्त. आणि अशा पद्धतीने आपली कढी जी आहे ती तयार आहे. तर पाहू शकता मस्त असा रंगही येतो याला, हिरव्या मिरचीचा छान फ्लेवर उतरतो यामध्ये आणि आपली कढी आता तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही कढी जी आहे ती मी बाजूला ठेवून देते, कारण आता आपल्याला लगेच इथे भजे बनवायला ठेवायचे आहेत. तर इथं मी तेल गरम व्हायला ठेवले गॅसवर. तर आपलं जे पीठ होतं ते छान भिजलेलं आहे. यामध्ये एक कांदा जो आहे तो अशा पद्धतीने मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि आता यामध्ये मी कमी तिखटवाली एक हिरवी मिरची अशी बारीक चिरून घेतली होती, ती घातलेली आहे. आणि यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर थोडं मी मीठ घातलं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि लाल तिखटाचे भजे जे आहेत ते छान लागतात म्हणून लाल तिखटही घालायचे. थोडीशी हळद पावडर घातली, तर नाही घातली तरी हरकत नाही, पण थोडीशी मी इथं घातलेली आहे. तर लाल तिखट घातले आणि थोडं आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे, कारण भजे जे आहेत ते आपले छान फुलले पाहिजेत म्हणून कधीही सोड्याचा वापर करायचा आहे. आणि मी इथं थोडंसं एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. यामध्ये मी ओवा घातलेला नाही आहे, कारण हे भजे जे आहेत आपल्याला ते पकोडे म्हणून म्हणजे कढीमध्ये घालायचे, तर कढी आणि ओव्याचा फ्लेवर चांगला लागत नाही, यामुळे मी इथं ओवा घातलेला नाही, तर फक्त जिरं घातलेलं आहे. तर हे पीठ जे आहे ते भिजल्यानंतर घट्ट होतं, तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सर्व मसाले आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित असं एकजीव करून सरसरीत असं हे बॅटर जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. म्हणजे आपले भजे जे आहेत ते छान बनतात. तर पूर्णपणे बॅटर हे आपलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं तिखट मीठ सर्व पिठाला लागतं. तर अशा पद्धतीने छान असं स्मूथ याचं बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे अशा पद्धतीने भजे बनवतात का कसे बनवतात हे मला नक्की कमेंट करा. तर आता आपलं पीठ तयार आहे, तेल आपलं तापलेलं आहे. यामध्ये मी एक भजा पहिला सोडून चेक केलं तेल किती आपलं गरम झालं आहे ते, आणि नंतर अशा पद्धतीने यामध्ये छोटे छोटे आपल्याला भजे बनवत जायचे आहेत. तर छोटे छोटेच बनवायचे आहेत, कारण हे कढीमध्ये टाकल्यानंतर आणखीन जेव्हा ते कढीमधलं पाणी सोक करतात तेव्हा ते आणखीन मोठे होतात, म्हणून शक्य तेवढं तर मीडियम साईजमध्येच करायचे आहेत, खूप मोठेही नाही आणि खूप लहान छोटे छोटेही नाही. तर मीडियम साईजमध्ये अशा पद्धतीने मी इथं छोटे छोटे भजे जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तर भजे मीडियम फ्लेमवरती छान तेलाचं टेम्परेचर कमीच ठेवायचं कधीही, कारण ते आतपासून छान तळले जातात आणि सोडा घातलेला आहे त्या सोड्याची प्रोसेस जी आहे ते पूर्ण छान होते आणि भजे आपले छान आतमधून फुलले जातात. अशा पद्धतीने हे छान गोल्डन कलर येईपर्यंत मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे. खूप छान भजे होतात असे जाडसर पिठाचे, तुम्ही एक वेळेला नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने मस्त भजे होतात. तर इथं आपले भजे जे आहेत ते छान असे गोल्डन कुरकुरीत तळून तयार आहेत. तर भजे बाजूला काढून घ्यायचेत. छान असे भजे गरमागरम असेच खाण्यासाठीही खूप छान लागतात आणि यासोबतच आपल्याला हे कढीमध्येही वापरायचे आहेत. तर इथं आपले भजे तळून तयार आहेत, ते मी काढून साईडला प्लेटमध्ये ठेवून घेते. तर पाहू शकता मस्त असे कुरकुरीत भजे आपले तयार झालेले आहेत. तर हे भजे काढून घ्यायचे, लगेच हे कढीमध्ये टाकायचे नाहीत, हलकेसे हे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच मग कढीमध्ये हे टाकायचे. तर इथं पाहू शकता मी सर्व भजे तळून ठेवलेले आहेत. तर एक मी फोडून दाखवते, तर आतपासून छान हे तळले गेलेले आहेत, आतमधून छान असे स्पंजी झालेले आहेत, एअर मस्त यामध्ये भरलेले आहे, म्हणजे यामध्ये कढी चांगली सोक होते. तर आता काय करायचं आहे, ही जी कढी आहे ती हलकीशी गरम असू द्यायची कधीही जेव्हा आपण यामध्ये भजे टाकतो त्यावेळेला, तर त्यामुळे कढी जी आहे ती छान मुरते भज्यामध्ये. थंड असेल तर ती भज्यांमध्ये ऑब्झर्व होत नाही, त्यामुळे कधीही कढी जी आहे ती हलकीशी गरम ठेवायची. तर इथं मी कढी जी आहे ती लो फ्लेमवरती थोडी दोन मिनिट गरम व्हायला ठेवलेली आहे आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये भजे जे आहेत ते टाकत जायचे. पूर्ण भजे टाकायचे नाही आहेत किंवा तुम्ही थोडेच बनवले असतील तर पूर्ण घालून घ्या. तर इथं जेवढी आम्हाला गरज आहे तेवढे एका प्लेटमध्ये मी भजे काढून घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने कढीमध्ये घालून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला एक पाच मिनिट तरी ही कढी छान या भज्यांमध्ये मुरू द्यायची. आणि माझ्याकडे कोथिंबीर थोडीच होती म्हणून मी भज्यामध्येही घातली नव्हती आणि ती कोथिंबीर यावेळेला मला घालायची होती, पण मिस्टरांना कोथिंबीर बोलले आवडत नाही मला, म्हणून मी नाही घातली मग नंतर कढीमध्ये. आणि यामध्ये तडका घालायचा होता मला. तर झालं असं, जोपर्यंत मी कढी मुरण्यासाठी ठेवलं भजे त्यामध्ये तोपर्यंत जिरा राईस ते तयार करून घेतला. तर मिस्टर बोलले तयार झाले तर मला खायला दे माझं माझं तुझं तुझं शूटिंग बाई तू रात्रभर करत बस बोलले. मग नंतर मी तर तडका तयार करत होते तोपर्यंत मिस्टरांनी खायला घेतलं आणि कढी म्हणजे जे आपला कढी पकोडा आहे ते खूप छान झालं होतं. तर त्यांनी म्हणजे सेवन्टी पर्सेंट तर त्याच्यातली कढी आणि ते पकोडे संपून गेले. मग नंतर राहिलेल्या याच्यामध्ये काय तडका करू, काय तडका देऊ तेवढ्याला, म्हणून मी फक्त इथं तडका तयार करून आता करायला तर ठेवला होता तडका तयार, पण मग टाकायचा माझा राहून गेला तसाच, कारण ऑलरेडी ह्या दोघांचे जेवण तर झाले होते, बाकी मीच राहिले होते. तर माझ्यासाठी मी इथं आता एका प्लेटमध्ये भात घेतलेला आहे, छान असा जिरा राईस बनवून घेतला होता आणि त्यासोबत मस्त असा गरमागरम आपला कढी पकोडा. खूप छान कढीची टेस्टही खूप छान झाली होती. यासोबत हे आपले पकोडे किंवा भजे जे आहेत ते पण छान असे मुरले होते कढीमध्ये आणि भातासोबत मेन तर भातासोबत खायला हे खूप मस्त लागत होतं. तर अशा पद्धतीने आमचा हा गरमागरम कढी पकोड्याचा बेत तयार झाला होता. तर पाहू शकता इथं कढी आपली मस्त अशी घट्ट अशी तयार आहे, कारण भाताला खूप पातळ कढी अशी चांगली लागत नाही भातावरती, म्हणून मी इथं थोडीशी घट्टच ठेवली होती. आणि यासोबत जो तडका तयार केला होता तो मी यावरती घालून घेतला आणि नंतर वरतून थोडीशी कोथिंबीर मग इथं गार्निश केलेली आहे. सोबतच जी आपली फ्राय तडक्यामधली मिरची होती ती मी इथं गार्निशिंगसाठी ठेवली होती, कोथिंबीर घातली आणि अशा पद्धतीने आमचा डिनरचा गरमागरम बेत जो आहे तो तयार झालेला होता. तर हा बेत मी तुमच्यासोबत शेअर केला आमचा. तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा आणि माझे रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्सची खूप आवश्यकता आहे, तर प्लीज जाता जाता कमेंटही करत जा की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का नाही, हे तुमचे विचार माझ्यापर्यंत पोहोचतील यासाठी कमेंट नक्की करत जा. नसतील आवडत तसंही सांगा, मी आणखीन माझ्या रेसिपीजमध्ये इम्प्रूव्हमेंट करेल, यासाठी कमेंटची मला गरज आहे, तर प्लीज कमेंट नक्की करा. आणि आजचा माझा व्हिडिओ बद पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.